डॉक्टर व्हसकोटी यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं करण्यात आलं वाटप. स्वामीजींच्या हस्ते झाला डॉक्टर व्हसकोटी यांचा सत्कार. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी येथील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गंगाधर व्हसकोटी यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी कारीमठ, गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य स्वामीजी नूल, गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य शिमोगा यांच्या हस्ते डॉक्टर व्हसकोटी यांचा नूल इथं सत्कार करण्यात आला. व्हसकोटी यांनी स्वामीजींचा आशीर्वाद घेतला आणि हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व गावांना भेटी दिल्या, शुभेच्छा स्वीकारल्या आणि वह्यांचं वितरण करण्यात आलं. गावोगावी शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह राजकीय पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर व्हसकोटी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी दरवर्षी नागरिक दूरवरून येतात. यावर्षी मतदारसंघातील प्रत्येक गावांना भेटी देऊन त्यांनी शुभेच्छा स्वीकारल्या आणि विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं. या निमित्तानं आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराचं उद्घाटन जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या रेखाताई हत्तरकी यांच्या हस्ते करण्यात आलं. शिबिरात छप्पन्न रक्तदात्यांनी रक्तदान केलं. शिबिरासाठी वैभव लक्ष्मी ब्लड सेंटर कोल्हापूर यांचं सौजन्य लाभलं. या शिबिरातील रक्तदात्यांना डोनर कार्ड, प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. डॉक्टर सचिन नाईक, अविनाश कांबळे, प्रियांका हिंदुळकर, प्रतीक्षा गुरव, शिवानी दरेकर यांनी रक्तदान शिबिराचं काम पाहिलं. यावेळी अनिल कुराडे, उपसरपंच सलीम यमकनमर्डी, उमेश इंगळे, अशोक पुजेरी, पुंडलिक भोसले, उत्तम जाधव, मोहम्मद हनीफ ताशीलदार, अजित पाटील, विजय जाधव, मारुती पाटील, बाबुराव खामकर, रमेश देसाई, अरुण मोकाशी, रोहन पाटील यांच्यासह प्रत्येक गावामध्ये ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.